जय शिवराय मित्रांनो, आज कन्नड, सिल्लोड तसेच अहिल्यादेवीनगर परिसरातल्या मोजक्या भागांमध्ये पाऊस झालेला आहे. उर्वरित महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीनं त्याने उघडीप दिलेली आहे. पण एकंदरीत जर चित्र पाहिलं तर गरमीच्या लेवलमुळे पावसाचं प्रमाण जे आहे ते आपण सकाळी आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून तसेच रीलच्या माध्यमातून सांगितलं आहे की 14 आणि 15 तारखेला मराठवाड्यामध्ये जसं की बीड दुष्काळजन्य जो काही भाग आहे ज्यामध्ये पिकांना पाहिजे असा पुरेसा पाणी नाही आहे, त्यानंतर लातूरचा जे काही परिसर आहे, त्यानंतर आपण पाहतोय धाराशिव पट्टा असेल, इकडे पंढरपूर तुळजापूर परिसर असेल, या परिसरांची जी काही खराब कंडिशन आहे ही 14 आणि 15ला बऱ्यापैकी सुधारणार आहे. यामागचं कारणही आपण ग्राफिकच्या माध्यमातून आज आपल्याला डिजिटल बोर्डावरती पाहता येणार नाही. आणि जी काही कंडिशन आहे त्याचबरोबर जे काही वातावरणाचा काही दाब आहे तो दक्षिण महाराष्ट्राकडे, मराठवाड्याकडे आणि दक्षिण महाराष्ट्राबरोबरच अहिल्यादेवीनगर परिसराकडे देखील सरकणार आहे. आणि विशेषतः पाहिलं जर आपण तर विदर्भामध्ये जी काही उघडीप मिळाली आहे ही सुद्धा काही मोजक्या काळासाठी आहे, म्हणजे 14 आणि 15ला ह्याही विदर्भात हा पाऊस होणार आहे. अजूनही थोडक्यात जर सांगायचं म्हणलं की खानदेशमध्ये सुद्धा ह्या 14ला सोमवारी आणि मंगळवारी बऱ्यापैकी पावसाची नोंद होईल आणि यामध्ये जो काही पाऊस पडणार आहे तो मोठ्या थेंबाचा असणार आणि गरमीचा लेवलचा असणार आहे. तर ज्यांना कोणाला माझा मोबाईल नंबर पाहिजे, मला 2-3 कमेंट्स आले त्यामध्ये माझ्या प्रोफाईलवरती जर तुम्ही क्लिक केलं तिथे व्हॉट्सअपवरती व्हॉट्सअपचा एक नंबर दिला आहे, तिथे कमेंट करा, मी तुम्हाला नक्की त्या 9011093236 अशा प्रकारे जो काही नंबर आहे तिथनं मला मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. पण जे काही बोलायचं आहे ते आधी क्वेश्चन मला पाठवून द्या, मी तुम्हाला तिथे सुद्धा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. आता वळूयात आपल्या अंदाजाकडे. लातूर जिल्ह्यासाठी सोमवार आणि मंगळवार आहे, पण आजही लातूरच्या पूर्व भागांमध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस होणार आहे. त्यानंतर जे काही उद्याची जर कंडिशन आपण पाहिली, बरेच जण काय करतात तारखेवरती ध्यान देत नाहीये आणि दुसऱ्या दिवशी कमेंट करतात की पाऊस आम्हाला झाला नाहीये. तर उद्या जो काही पाऊस होणार आहे तो धाराशिव, केज, लातूर, ठीक आहे, उद्याची 12 जुलै आहे. त्यानंतर धाराशिव पट्टा, केज, माजलसुंबा पट्टा, जे काही लोहारा खुर्द आहे, निलंगा परिसर आहे, इथे मोजक्या ठिकाणी होणार आहे, पण बऱ्यापैकी आहे. आणि मी जे काही औषध वापरतो आहे माझ्या शेतीसाठी, बरेच जण मला ते कमेंट करतात, फक्त त्या कंपनीची आपल्याला जाहिरात करता येत नाहीये किंवा आपल्याला ती करायचीही नाहीये, त्यामुळे त्याचे जर फोटो पाहिजे असेल तुम्हाला किंवा त्याचे नाव जर पाहिजे असेल, मी फक्त नाव किंवा त्या माणसाचा नंबर देऊ शकतो. तर आपल्या प्रोफाईलमध्ये एक तोडकर हवामान फॅन क्लब नावाने एक चॅनल आहे, तिथे मी ते तुम्हाला नंबर वगैरे सगळे देईल. तो ग्रुप सारखाच आहे, तिथे तुम्हाला तो नंबर वगैरे सगळं प्रोव्हाइड करेल, ठीक आहे.
तर उद्याचा पाऊस लक्षात घ्या सगळ्यांनी. उद्या लोहारा खुर्द, उमरगा परिसर आणि धाराशिवच्या दक्षिण भागामध्ये, जसे की केज, अंबाजोगाईच्या दक्षिण भागामध्ये, भाग कोणते सांगतोय इकडे फोकस करा, आणि सोलापूर, धाराशिव, लातूर या भागामध्ये सुरुवात होणार आहे. पण उद्यापेक्षाही भारी म्हणजे उद्याच्या 12 जुलैपेक्षाही चांगला पद्धतीचा जो काही पाऊस असेल तो पाऊस या लातूर, बीड सर्व तालुक्यामध्ये जोरदार आणि एखाद दोन ठिकाणी. आता तुम्ही म्हणता की ह्या महिन्यात आम्हाला चांदणभरी पाऊस होऊ शकतो का, तर त्या प्रश्नाचं उत्तर ही 14 आणि 15 जुलै देणार आहे. फक्त ध्यानात ठेवायचं ह्या 2-3 दिवसामध्ये काय होईल त्या गोष्टीकडे फोकस करायचा नाही. ही फक्त मोजक्या ठिकाणी आहे, स्थानिक वातावरणाचा आहे आणि गरमीचा आहे. आणि ज्या वेळेस गरमीची लेवल सर्वाधिक जास्त वाढते त्यावेळेसच पाण्याचा थेंब मोठा बनतो, अन्यथा झडीच्या वातावरणामध्ये, गारव्याच्या वातावरणामध्ये ही कंडिशन बनत नाहीये. अजूनही स्पष्ट जर सांगायचं म्हणलं तर बघा, गरमीची आणि ह्युमिडिटी ही दोन्ही नावं एकत्र आहेत. ह्युमिडिटी असल्याशिवाय ढगांमध्ये मोठ्या प्रमाणात थेंब बनत नाही. आणि तुम्हाला याची प्रचिती नक्की येईल की ज्या तारखेला मी सांगतोय 15 आणि 14 आणि 15 जुलैला, त्या दिवशी नक्की ह्या बीडच्या बऱ्याचशा भागांचं पाणी द्यायचं काम हे नक्की वाचणार आहे. त्यामध्ये सोलापूर, धाराशिव पट्टा, लातूर, बीड, जालना जिल्हा, परभणी आणि नांदेडचा समावेश आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे. आणि हे जे काही बीड जिल्हा वगैरे सांगतोय इथे एकदमच पहिल्या 14 तारखेला तो घेणार नाही. ज्यावेळेस मी 14 तारखेला लाईव्ह घेईल त्या दिवशी तुम्ही हे प्रश्न विचारायचे नाही, मला 15 तारखेला हे प्रश्न विचारायचे आहेत. आता वळूयात फिक्सली अंदाजाकडे. जे आपण 14 आणि 15 सांगतोय ह्या भागामध्ये कुठे कुठे मोठा रडार बनणार आहे ते देखील पहा. ह्या सोमवारी सांगलीचे जे काही कुणी असतील, सांगली, सातारा या भागातही समाधानकारक पावसाची नोंद होणार आहे. इथे पाण्याचा जो काही थेंब असेल तो मोठा असणार आहे. यामध्ये परभणीचा समावेश आहे, जालन्याचा आहे, पण जालन्याच्या दक्षिण भागामध्ये जसे की मंठा, घनसावंगी, अंबडपट्टा हे देखील समावेश आहे. शहागड, गेवराई हे देखील भाग आहेत. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात सुद्धा बरेचसे भाग याच्यामध्ये येत आहेत. लातूर जिल्हा आहे, नांदेडचे उत्तरेकडील जे काही हदगाव वगैरे भाग आहे, देलगुर परिसरात सुद्धा ह्या 2 दिवसामध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. मुखेड, देलगुर, शिरूर, अंतपाल हे जे काही भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा जवळपास बऱ्यापैकी पाणी ह्या 15च्या आसपास होणार आहे. तुम्ही फक्त ध्यानात ठेवायचे की आजपासून जे काही सांगितलं आहे ते 15 पर्यंतची तारीख फायनल आहे. आणि हे होत नाही की लगेच पुन्हा मागच्या सारखं झडीचं जे काही वातावरण आहे ते 19 आणि 20 जुलैच्या नंतर क्रिएट होणार आहे. त्यामुळे हा देखील अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचावा. आता एक्झॅक्टली आपण विदर्भासह खानदेशसह एक समान ज्या काही तारखा आहे ते देण्याचा प्रयत्न करूयात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जसं तुम्हाला सांगितलं की 8 तारखेपासून वाऱ्याचा जो काही जोर आहे तो कमजोर होणार आहे. तो आता कमजोर झाल्यासारखा तुम्हाला पाहायला मिळतोय. काही ठिकाणी 12 जुलैला आपण सांगितलं कमजोर होईल, तो एक दिवस अगोदरच पश्चिम महाराष्ट्राला कमजोर झालेला आहे, बरोबर आहे का? आणि त्यानंतर मराठवाड्यातला आता वारं जे आहे ते अगदी नॉर्मल होणार आहे. ती तारीख 14 आणि 15 असणार आहे. एका दिवसाचा फरक मागे पुढे होऊ शकतो, हा अंदाज आहे, गॅरंटी नाहीये. त्यामुळे 12 आणि 14 जुलैच्या दरम्यान वाऱ्याची काही तुम्हाला झुळूक कमी वाटेल, त्यानुसार 15 जुलैला हा पाऊस बरसणार आहे. तर 14-13 जुलैचा पाऊस बघा कुठे असणार आहे. एकंदरीत आपण एका एका तारखानुसार त्या तारखेची पूर्ण कंपेरेटिव्हली देण्याचा प्रयत्न करूया.
13 जुलै बघ ध्यानात ठेवा. 13 जुलै छत्रपती संभाजीनगरच्या अंबडकडील साईडला, पैठणकडील साईडला, पाथर्डीकडील साईडला, अंबड बरोबरच रामनगर पट्टा, जे काही धार कल्याण तिरकल्याण जे काय आपण म्हणतो त्यांची दक्षिण बाजू, त्यानंतर अकोलाच्या बुलढाण्याकडील साईड जे आहे त्या साईडना मोताळा परिसर, जळगाव जिल्हा बऱ्याच ठिकाणी, कन्नड सिल्लोड तर आहेच याच्यामध्ये, गंगापूरला याच्यामध्ये अर्ध्या शिवारात पडेल, अर्ध्या शिवारात पडणार नाही अशी कंडिशन आहे. त्यानंतर हिंगोलीपर्यंत आणि वाशिमपर्यंत याची मजल जाऊ शकते. हा असा 13 जुलैचा प्रभाव आहे. यामध्ये वारे आहेत पण पाऊस सुद्धा पडण्याचं आगमन आहे. नागपूर जिल्हा उद्यापासून वातावरण पुन्हा ऍक्टिव्ह होते. नागपूर जिल्ह्याची जी काही रेलचेल आहे ती देखील बरी आहे. आता 14 जुलै, जे आपण 14 जुलैला सारखा पाऊस करतोय, यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना लक्षात घ्या, यामध्ये वैजापूर आहे पण वैजापूर हा पहिल्या दिवशी कमी घेईल, गंगापूर आहे, कन्नड सिल्लोड आहे, जळगाव खूपच बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे. त्यानंतर जी काही आपण अंबड घनसावंगी पट्टा सांगतोय तो देखील आहे, वाशिमचा परिसर आहे, हिंगोलीचा कळमनुरी सेनगाव पट्टा आहे, परभणीचे सुद्धा बरेचसे तालुके हा पावसाच्या रडारवर येत आहेत, लातूर सुद्धा आहे, सोलापूर देखील आहे आणि अहिल्यादेवीनगरच्या दक्षिणेकडील भागांना कमी प्रमाणात घेतले, मात्र ह्यावेळी तो घेण्याचा अंदाज आहे. निलंगा परिसर सुद्धा 14 तारखेच्या रडारवरती आहे आणि विशेष करून जालना जिल्हा परत एकदा पुन्हा बऱ्या पावसाच्या रडारवरती येतोय. विदर्भाचं मात्र पावसाचं संकट हे पुढील 2 दिवसामध्ये अकोला, अमरावती, नागपूरच्या भागांमध्ये वाढत आहे. ठीक आहे, परत आता 15 तारीख मी फोकस करून सांगतो. ही 15 तारीख बघा कुठे कुठे आपला रडार बनते. त्या 15 तारखेला असं होणार आहे की सकाळपासून दुपारपर्यंत आभाळ हे कमी झाल्यासारखं वाटेल. तुम्ही परत आपल्याला नाव ठेवायला परत लाईव्ह येताल, पण 15 तारखेचा जो काही पाऊस आहे तो दुपारनंतर ऍक्टिव्ह करणार आहे. त्यामध्ये अहिल्यादेवीनगर संपूर्ण नाही हे देखील फोकस करून घ्या. अहिल्यादेवीनगरच्या पश्चिम बाजूला हा पाऊस कमी असणार आहे. नाशिकचाही जोर या 15 तारखेला कमी असणार आहे, पण सोलापूर बऱ्याच ठिकाणी आहे, लातूरही खूप बऱ्याच सर्व तालुक्यामध्ये म्हटलं तरी हरकत नाहीये. फक्त ह्या दिवशी वातावरण गार झाल्यासारखं असेल आणि पेंडवणी काही ठिकाणी चांदणभरी पावसाची नोंद नक्की ह्यावेळी ह्या गरमीच्या लेवलमुळे होणार आहे. परभणी जिल्ह्याचं जे काही तालुका शहर परिसर असेल, बोबडी टाकळी जे काही शेतकरी भेटायला येतात यांच्याही परिसरामध्ये तो चांगला पाऊस असणार आहे. छत्रपती गंगापूर परिसर जो आहे तो मात्र ह्यावेळी 15 जुलैला देखील बऱ्यापैकी येईल. याच्यामध्ये वारा आहे पण पाऊसही सटकाराचा जो थेंब आहे तो बऱ्यापैकी राहणार आहे. त्यानंतर जालना, वाशिम, अकोला, अमरावती ह्या दिवशी आहे. पूर्व विदर्भात ह्या पावसाचा जोर देखील आहे, पण चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या भागाकडे तो कमी राहू शकतो. नांदेड घेणार आहे, लातूरही घेणार आहे, अशी कंडिशन या 15च्या आहे. 16 तारखेला बघा, 16 तारखेचा रडार जो आहे पुन्हा कमी होणार आहे, पण फक्त तो धाराशिव लातूर पुरता मर्यादा आहे. म्हणजे 14 आणि 15 ही तारीख बऱ्यापैकी राहणार आहे. आणि विशेषतः माझा नंबर इमर्जन्सीसाठी दिलेला आहे, तो फेसबुकच्या डॅशबोर्डमध्ये आहे. आणि एक विनंती अशी आहे, जे लोक कोणी याला अंदाज म्हणून पाहत असेल त्यांनीच लाईव्हला यायचं, जे गॅरंटी म्हणून पाहत असेल त्यांनी यायचं नाही. म्हणजे याचा अर्थ हा अंदाज चुकेल याचा मी स्पष्टता देत नाहीये, पण हा अंदाज बऱ्यापैकी सक्सेस होणार आहे. गरमी आणि वाऱ्याचा जो काही बदल आहे तो आपण ह्या मॉडेलनुसार अपडेटनुसार तो तुम्हाला महत्वाचा सांगत आहे. आजही गरमीच्या लेवलमुळे घनसावंगी तालुक्यातील चिंचोली असेल, साखळगाव पट्टा असेल, ते बरा पाऊस झालेला आहे. पण आणखीन कन्नड सिल्लोडची जर बाजू पाहिली, शेतकरी अजूनही विचारतात की हा पाऊस उघडेल कधी. महाराष्ट्रात मी जी काही उघडीप सांगितली आहे ती 80% आहे. ह्या 2 दिवसासाठी 20% भागांना इथे स्थानिक वातावरणाचा पाऊस हा होणारच आहे. लातूर बीडचं जे काही संकट आहे पावसाचं, हे आता वाऱ्याचा वेग कमी झाल्यामुळे पाऊस हा मराठवाड्यावरती ह्या पुढच्या आठवड्यापर्यंत कृपादृष्टी जी आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीनं ठेवणार आहे. त्यामुळे जी काही चिंता आपली आहे ती मिटणार आहे. 16 तारखेनंतर 17 तारीख येते आहे आणि 17 तारखेपासून वारे अगदी शांत होणार आहेत मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशमध्ये. पश्चिम महाराष्ट्रातही वारे स्थिर होणार आहेत आणि या भागामुळे पावसाची जी काही कंडिशन आहे ही पोषक राहील. पण 18 तारखेनंतर झडीचं वातावरण पुन्हा पाहायला मिळेल, कारण की ही झडी जी आहे ही झडी महाराष्ट्रामधल्या मराठवाड्यातल्या सर्वदूर पावसाची नोंद होईल. तारीख 18 जुलै आहे सर्वदूर पावसाची आणि 14-15 जुलै जे आहे ती गरमीच्या लेवलमुळे चांगला पाऊस बरसण्याची. थोडक्यात पुन्हाही मी सांगतो, पण ही 18 आणि 19 देखील समजून घेऊयात. 18-19 जी तारीख आहे, जालना सर्वदूर, लातूर जिल्हा सर्वदूर, परभणी सर्वदूर, नांदेड जिल्हा सर्वदूर, हिंगोली वगैरे भाग देखील सर्वदूर अशी नोंद याची होणार आहे. धाराशिव जिल्ह्याला पुढच्या 2 दिवसामध्ये पाऊस आगमन करतोय. उद्याही काही भागांमध्ये लोहारा खुर्दची काही साईड असेल, दक्षिण भाग असेल, या भागाकडे देखील आगमन करतोय. पण विशेषतः या पावसामुळे जे काही वातावरण सक्रिय होणार आहे आणि ते वातावरण खूप चांगलं आहे. अजूनही एक गुड न्यूज अशी आहे की वातावरण जे काही एमपीचं आहे, आता तुम्हाला वाऱ्याची दिशा बघा, 18 जुलैला वाऱ्याची दिशा आहे उत्तर दक्षिण, म्हणजे उत्तरेकडील साईडनं आभाळ येण्याचं प्रमाण जे आहे ते अकोला, जालना, बीड, परभणी या भागामध्ये वाढेल. आता जे काही वारा आपल्याला पश्चिमेकडून सरळ रेषेमध्ये खाली पूर्वेकडे जाते, यामध्ये थोडं क्रॉस लाईन होणार आहे आणि या क्रॉस लाईनमुळे ढग थांबण्याचं प्रमाण जे आहे हे वाढत चालणार आहे. आजही 12-1 वाजेपर्यंत आभाळ जे आहे ते टिकण्याचा अंदाज आहे आणि काही ठिकाणी लातूर सारख्या पूर्व भागाच्या ठिकाणी हा पाऊस होणार आहे. आता वळूयात तुमच्या कमेंट्सकडे आणि कमेंट झाल्याच्या नंतर आपल्याला प्राईम मेंबरशिपचा लाईव्ह घ्यायचा आहे युट्यूबवरती. जे कोणी प्राईम मेंबरशिप घेऊन आले असतील त्यांना मी जे काही इंजेक्शन वापरतो आहे त्या इंजेक्शनाची माहिती देखील देण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला 2 मिनिटं दाखवण्यासाठी ते इंजेक्शन घेऊन येतो. एकच मिनिट लाईव्ह राहा, तुम्हाला ते औषधी जी काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे औषध आपण प्रचारासाठी आणलेलं नाहीये, त्यामुळे हा कोर्स मी करणार नाही. कुठे मिळते काय मिळते.
जे काय तुम्ही सोयाबीनचे फोटो वगैरे पाहिलेत त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी योगेश वानोडे पेरणीसाठी पाणी दिलं नाही म्हणतात. आणि एकदा मी व्हिडिओ केला की पेरणी किती टक्के भागात राहिली, तर लोक म्हणतात फक्त 5% भागात राहिली, जुलै महिन्यात पेरणी केल्यानंतर त्याला काय कुरकुरा येणार आहे का? तर अशा पद्धतीने हे इंजेक्शन्स आहेत ज्यामुळे सोयाबीनचं जे काही उतार आलेला आहे तो खूप चांगला आलेला आहे. आणि याचे नाव मात्र व्हिडिओमध्ये मी सांगत नाही कारण की हा जाहिरात नाहीये. ठीक आहे, आता एक एक कमेंट आपण घेऊयात. तुळजापूर धाराशिव जयजीत ठोंबरे सर, तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी बरं आहे, पण आता तुमची प्रतीक्षा जी आहे ती 14 पासून पुढे मिटणार आहे. उद्यापासूनही काही काही भागांमध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस हा होऊ शकतो. आकाश मुळे सर, तुम्हाला मागच्या वेळेस बरा पाऊस झाला होता, मात्र या आठवड्यामध्ये कमी आहे. तुम्हालाही 14 आणि 15 जुलै देतो आहे, पण त्या अगोदरही काही ठिकाणी 13 तारखेला होऊ शकतो, पण 14 आणि 15 ही तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. कमेंट्स करा सगळ्यांनी, कमेंट्स करत राहा. बीड अंबाजोगाईसाठी जी काय आपण तारीख देतो आहे ती मागील व्हिडिओमध्ये सुद्धा तेच सांगितलं आहे. तुम्हाला उद्याची तारीख आहे, पण अंबाजोगाईचा दक्षिण भाग, सॉरी उद्या नाही, 12 आणि 13 आहे, 2 तारखा आहे, पण या भागामध्ये तुमच्या दक्षिणेकडील भाग, निलंगा साईडकडील भाग घेण्याचा अंदाज आहे. तरी तुम्हाला 14 आणि 15 तारखेपर्यंत वेटिंग करावं लागेल काही भागांना. या 3 दिवसामध्ये तुमच्या भागामध्ये बऱ्यापैकी पाऊस असणार आहे. टेम्परेचर मात्र 32-33 वरती जाईल, त्यामुळे पाण्याच्या थेंबाची जी जाडी काय आहे ती वाढणार आहे. बुलढाणा, चिखली, देऊळगाव परिसरात सुद्धा ह्याच तारखा आहेत. फक्त एवढे की तुमच्या विदर्भाची जी काही भागव्याप्ती आहे ती आता थोडी कमी राहील आणि गरमीची लेवल तुम्हालाही खूप आहे, त्यामुळे सोमवारच्या डेटला तुमच्या भागामध्ये पाऊस आगमन करतोय. देऊळगाव राजा, सिंदखेडराजा इथे भाग घेण्याचं प्रमाण कमी जरी असलं तर या 2-3 दिवसामध्ये पाऊस तुमच्याकडेही मोजक्या ठिकाणी असणार आहे. अशोक देशमुख सर म्हणतायत आमच्या बीड धाराशिवमध्ये कधी पाणी पेरणी झाली नाहीये. आता पेरणार तरी काय, कारण की बऱ्याच जणांनी तुमच्या पेरण्या थांबून धरल्या होत्या, ज्यांनी ज्यांनी पेरणं त्यांचं साधलं देखील आहे. आता पेरल्यानंतर त्याला काय येईल दादा? पेरण्याचा निर्णय आहे तुमचा तो असावा, पण पिकाचा बदल थोडा करावा. सोयाबीन पिकांना अजून आता पाऊस पडेल कधी तुम्हाला 14-15ला, तिथून पुढे चांगला पाऊस आहे, पण त्या पावसानंतर एक दिवस परत उघाडा आहे म्हणजे 16 आणि 17ला, तो नंतर पुन्हा 18 तारखेला आगमन करणार आहे. मग पेरणार कधी आणि पेरल्यानंतर येईल काय? तर तुमच्या भागामध्ये कृत्रिम पावसाच्या प्रयोगाचा मी विचार करतो आहे. माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेला आहे, संदीप घुगे सर, त्याबद्दल बोलूयात. आणि 14-15 तुमच्या भागामध्ये पेरणीच्या योग्यतेचा पाणी काही भागामध्ये होणार आहे. सुरुवातीला हा 15 तारखेला सगळे भाग तो घेणार नाही, हे देखील लक्षात घ्या. 18 तारखेपर्यंत याची कव्हरिंग होणार आहे. 2 दिवस त्यामध्येही उघाड राहणार आहे. एवढ्याही प्रमाणात ती उघाड नसली तरी बराच पाऊस पडणार आहे.
शिवना धावडा वाढोणा परिसर आहे. हे नाव कुठेतरी ऐकलेले, मला जिल्हे वगैरे सांगत चला, मी मॅपवर बसलेलो आहे. दीपक जाधव सर, मालेगावचं कसं आहे आता? मालेगावला थोडी उघाड मिळते आहे, पण तुम्हाला सोमवारी परत एकदा मालेगावच्या काही भागांना रिमझिम पाऊस असेल. उद्याही तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी पाऊस आहे. आज मालेगावच्या पूर्व भागामध्ये मेघगर्जनेसह पाऊस झाल्याची नोंद झाली आहे 10-12 गावांना. विलास चव्हाण सर, घनसावंगी तालुक्यात तुमच्या परिसरातल्या आजूबाजूने आज चांगला पाऊस झालाय, ज्यामध्ये चिंचोली असेल, अलीकडा भाग असेल आमच्या साईडचा, तर या परिसरामध्ये पुनश्च एकदा 15 तारखेला आगमन होत आहे. नक्कीच सावळे सर, धन्यवाद. तर लगेच आपण आता प्राईम मेंबरशिप युट्यूबवरती जातो आहे. तर जाता जाता थोडक्यात सांगतो मित्रांनो, 15 तारखेपर्यंत वेटिंग करा. बऱ्याच भागांमध्ये मराठवाड्याच्या हा पाऊस चांगला असणार आहे. गरमीची लेवल बरी असल्यामुळे हा पाण्याचा थेंब जो आहे तो मोठा राहणार आहे. नक्कीच एरंडेश्वर तालुका पूर्ण येथे 100% पेरणी झालेली आहे आणि तुमच्या पेरणीसाठीच दिनांक 15 जुलैच्याही आज 14 आणि 15 जुलैला पाऊस येतो आहे. म्हणजे अवघ्या 2 दिवसाची वेटिंग आहे. लातूरमध्ये आजपासून थोडे वातावरणात बदल झाले सुद्धा आहेत. याचे बदल आणखी दुप्पट दुप्पट वाढत जातील. उद्याचे दिवस काही भागांना म्हणजे अंबाजोगाई वगैरे जे काही भाग असतील शनिवारच्या डेटला ते कमी अधिक प्रमाणात होतील. आणि संदीप गुगे सर, तुम्ही थोडे लेट झाला आहात. पेरणीची जी तयारी असते ती धुळं पेरणीमध्ये करावी लागत आहे. विलास चव्हाण सर, हात झाली सर घनसावंगी पावसाची तालुक्या सांगा. नेमकं काय म्हणायचं स्पष्ट दिसलं नाहीये. माझ्यापर्यंत व्हिडिओ आले घनसावंगीतल्या चिंचोलीतील व्हिडिओचे. नक्कीच भाऊसाहेब कोरडकर सर, अहिल्यानगरमध्ये पाऊस नाही म्हणताय, पण पातळीचे सुद्धा व्हिडिओ आले तर आज चांगला पाऊस झाल्याचे आणि तुमच्या भागामध्ये 15 जुलै ही दिलेली आहे. आणि ही तारीख अशी आहे, हिला गरमीचं प्रमाण अधिक असल्यामुळे पाण्याचा थेंब थोडा मोठा बनणार आहे. पालम तालुका विठ्ठल ओगले सर, आपल्या भागामध्ये जी काही कंडिशन आहे ती सुधारणार आहे आणि एकंदरीत ती कंडिशन 14 आणि 15च्या डेटवरती आहे. आणि यानंतर एक थोडा 1-2 दिवसाचा गॅप घेऊन परत 18 जुलैला हे आगमन पुन्हा चांगलं होणार आहे. आणि 18 जुलैपासून ज्यावेळेस 18 आणि 21 जो पाऊस सुरू होईल ना, त्या तारखेनंतर पावसाची कमी ही पडणार नाही असा अंदाज आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये थोडा मोठा 10-15 दिवसाचा खंड असा वाटतो आहे. त्याचा रिपोर्ट मात्र आपण 20 जुलैला देण्याचा प्रयत्न करणार आहे. पाऊस झाल्यानंतर कशाची पेरणी करा, मी तुम्हाला मेसेज करेल. व्हॉट्सअप नंबर घ्या माझा प्रोफाईलमधनं. तर सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. मी लगेच प्राईम मेंबरशिप लाईव्हला थोडा उशीर होतो आहे, त्यामुळे हा लाईव्ह सोडतो आहे. उद्या ह्याच वेळेला आपण इथे लाईव्ह घेऊयात. जय शिवराय, सगळ्यांना धन्यवाद.